मला प्रत्येक ठिकाणी तुम्ही ही जाणीव करून दिली की तुझी गरज नाही आम्हाला, आणि तुमच्या घरच्यांनी सुद्धा दाखवून दिले मला. हाय सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, आज काय मी तिकडच्या घरी गेली नाही, कारण जाऊबाई गावावरनं आले त्या. मग काय म्हणलं आज इकडं स्वयंपाक बनवला सकाळी आणि ह्यांना डब्बा दिलता करून, आणि ही गेलं तर कामावरून आणि जस्ट आत्ताच आले तर बघा. तर काल बघा मित्रांनो, माझं नाईंचं तुम्ही झालं होतं, त्याच्यावर मग मी ह्यांना फोन पण केलता, आई रुसून बसले त्या, म्हणलं तुम्ही या आणि त्यांना काय ते सांगा म्हणलं होतं. तरी त्याच्यावर काल आलं पण नाही तर, आणि त्यांना काय म्हणलं पण नाही तर बघा. आता मी ह्यांना तीच प्रश्न करणार आहे, तर ह्यांनी त्याचं उत्तर द्यावं मला असं वाटतं. काय म्हणती, देणार ना उत्तर?
काय उत्तर द्यायचं तुला? काय उत्तर पाहिजे सांग.
काय उत्तर पाहिजे म्हणजे? काल तुम्ही आला का नाही मला सांगा त्याचं.
काल ना म्हणजे तुला फोनवरच सांगितलं, आंघोळ नाही माझी, मी नाही येणार, मला उशीर होईल यायला म्हणून.
उशिरा तर कुठं आला तुम्ही? आलाच नाही तिकडं.
हा, नाही चालू ना, परत राहूनच गेलं मग तसं.
कसं राहून गेलं? तिकडे यायचं नाही आणि तिकडून डब्बा काय घेऊन कुणापाशी तर आणून पाठव असं तसं मला म्हणला. म्हणजे जेवाय सुद्धा त्यांना इथं आणून द्यायचं होतं मी.
मग काय ते माझी मी गेलो परत चौकात.
हा, चौकात जायला टायमिंग आहे, तिथे यायला तुम्हाला टायमिंग नाही का?
हम्म. काय ते येऊन तर करणार आहे.
कशाला मी तुम्हाला कशाला बोलवलं होतं?
काय तुमचं चाललं होतं, आवाज येत होता की फोनवर? मी कशाला बघतोय?
मग मी तुम्हाला त्यासाठीच बोलवलं होतं तिकडं. म्हणजे ह्याच्यावरूनच कळतंय ना तुम्हाला बायकोविषयी जरा सुद्धा काही वाटत नाही.
वाटत नाही म्हणजे दोघीच्या मध्ये मी का पडू आणि मी का वाईट होऊ?
मी का वाईट हो म्हणजे? नाही, मी वाईट झालेली चालती सगळ्यांना.
मग मी आईला बी बोलू शकत नाही आणि तुला बी बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही मान्य आहे, पण मी त्यांना बोलत होती.
हम्म.
एवढं सगळं होऊन सुद्धा मी त्यांना चांगलंच बोलत होती, पण त्यांना गपच राहिल्या. गप काय म्हणून राहायचं मग ह्याच्यावर मी काय समजायचं?
मी विचारायचं ना, का गप आहे, काय अडचण आहे बाबा, काय झाले तुला?
मी सगळं विचारून बसली आणि मी का तुम्हाला मी काय बोलू तुला, काय गरज आहे माझ्या आंधळ्याची, नसले शब्द वापरते त्या परत. मग गप का होत्या? गेल्या का मला पहिलं बोलायच्या, ह्याव त्या बोलायच्या ना, आता काय झालं अचानकच?
तुलाच माहिती आहे तुझं तिचं काय झालंय ते. मी कशाला तुमच्यामध्ये बोलतोय? माझे माझे कामं चालू आहेत, कामं धंदा बघू का तुमचं बघू.
लय कामधंदा तुम्ही पण करता, मला पण चांगलंच कळतंय.
आधी डोक तेच की आता कुठं तर डोकं शांत झालंय. अजून तुमच्या मध्ये पडून अजून घेऊ का टेन्शन डोक्याला? घराचं बघू का?
आमचं बरं तुम्हाला टेन्शन आहे हो. मग तीच म्हणते मी चांगलं बोलते म्हणल्या मग बोलायचं असतं त्यांनी.
परत माझ्या तोंडातनं काय गेलं म्हणजे म्हणायचं ही किती बोलती बघ, म्हणजे तुम्हाला तिसरंच सांगावं त्यांनी, आहे का ना?
नाही काय सांगत मला ती. काय बघू म्हणून आरोप लावू नको.
मीच सांगते तुम्हाला सगळं तर.
काय सुद्धा सांगत नाही ती.
होय होय, बरं सांगत नसते ना तुम्हाला, तसंच असतं व. आणि एवढं होऊन जाऊ द्या, माझं नाहींचं चाललं होतं. शांता मावशीची मधीच येऊन काय बोलायची गरज होती का?
काय तर चुकलेल्या शिवाय येणार नाही तशा आतेमध्ये. काय तर 100% तू बोलले दिसते. मी व्हिडिओ बघितला नाही, व्हिडिओ टाकला का तू?
टाकलाय की.
बघितला आहे मी ती व्हिडिओ. काय तर 100% चुकलं असणार, त्याशिवाय आत्या अशी येणारच नाही.
नाही नाही नाही, मी तुम्हाला फोन केलता, इकडे या त्यांना सांगा, मी एवढा शब्द केलता का नाही?
हां. हम्म.
काय त्या पोराच्या मागं करकसा लावलाय, ह्या त्या मला बडाबडा करते तिथे येऊन. कशामुळं? म्हणजे मी सगळ्यांचं ऐकून घ्यायचं काय? मी गुलाम आहे का तुमची? वरनं म्हणते हा तू गुलाम आहे, सगळ्यांचं सहन करायचं, माघारी बोलायचं नाही. माघारी मी बोलली का कधी आयुष्यात? आताच मला ती वेळ आली, ती पण तुमच्यामुळं आली. तुमच्यामुळं मी लय वाईट झाली सगळ्यांना.
तू किरकिर करते ही गोष्ट खरी आहे. तुम्हाला तर लय किरकिर करते, सारखी करते.
काय केली किरकिर तुम्हाला?
मग
तुम्ही चुकीचं वागला म्हणूनच किरकिर केली ना?
असले किरकिर काय ऐकून सुचना काय करावं काय नाही.
आज काय करून दमला तुम्ही?
कामावर सुद्धा लक्ष लागना असलं तू किरकिर, खरं सांगतो तुला.
तेच की. नाही करंट बी माझ्यामुळेच तुम्हाला बसला तर.
मग काय लक्ष पाहिजे ना कामावर.
हा मी चालती तिथं.
लक्ष दुसरीकडं मन एकीकडं काम एकीकडं म्हणल्यावर कसा मेळ लागायचा?
नाही नाही, मला वाटलं तुम्हाला करंट बसा म्हणून मी चालती तिथं करंटची वायर काढायला, आहे ना?
तू किरकिर कमी कर जरा, शांत राहा, डोकं शांत ठेव, भांडत बसू नको सारखं.
हा तुम्हाला खरं खरं मला सांगा, तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं, एवढं लव्ह मॅरेज केलं, इथपर्यंत आला आणि अचानक तुम्हाला काय झालं असेल?
हां. काय सुद्धा झालं नाही तुला, झालंय तुझ्या डोक्यात बसलंय ती काढ पहिल्यांदा, म्हणून सगळं तिथनं पेटलंय सगळं.
तिथनं पेटलेलं नाही, ती टूप तुम्ही पेटवलेली.
हम्म.
मला बरं काय नव्हतंच तुमचं काय सुद्धा बाहेर.
नाहीच, अजून मी म्हणतोय माझं काय नाहीच.
काल त्या दिवशी हॉटेलला नेलं तुम्ही, एवढी लाडीगुडी रडत होती म्हणून.
तुझा गैरसमज झालाय, गैरसमज.
नाही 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 नाही, लाडीगुडी लावत होती.
तुला चांगल्या नेलं होतं,
तुम्ही कुठल्या कारणामुळे मला कोणी सांगितलं तुम्हाला न्यायला? मला खरं बोलायचं, खरं बोलाय.
कोणी सुद्धा मला सांगितलं नाही.
मी ऐकलंय कानानं, तिला फिरवायला तू सांगितलं म्हणून नेलं, तिचा राग जाईल म्हणून, पण जास्तच व्हायला लागलंय.
काय पण आंबट काय ऐकलंय तुला असंच आता,
ऐकलंय मी, ऐकलंय. मग ते तुम्ही कुणाला सांगत होता ही काय मला माहित नाही, पण मला एवढा शब्द ऐकू आलाय.
तुला काय पण ऐकाय येईल आता.
बरं मी आल्यावरच तेवढंच कसं मला कळत असेल मग? तुमचा काय तर प्लॅन असेल का नसेल त्याच्या मागे?
खरंय बाई, तुझंच खरंय, बस का. तुला वाटतंय ती सगळं खरं आहे तुझं.
काय बोलत नाही मी आता, शांतच बसतो निवांत आपलं.
नाही, मी शांत बसते म्हणजे मी तुमच्या हाताखालची गुलाम आहे की नाही? तुम्ही त्याच्यासाठी तर लग्न केलंय. काल त्या म्हणल्याच मला, त्याच्यासाठी तर तुला आणली कामासाठी. मी कामाला भेट नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते. मी काम किती बी असू द्या करते, पण आपल्याला जी पटत नाही तिथं मी बोलणार.
बोल, काय करायचं ते कर. तिला बी काय बोलत नाही, तुला बी काय बोलत नाही. मला मग फक्त मग कर, मला का माझ्यापाशी काय येऊ नको तुम्ही.
हा, मी आता हे विषय कशासाठी काढलाय तुम्हाला चांगलंच कळलं असेल.
हम्म.
आई बाहेर आले त्या, आता तुम्ही त्यांना बोलावं मला असं वाटतं.
हं, येऊ दे जा. मी काय असं ते बोलत नसतो तुमच्या दोघीच्या मध्ये.
ह्याच्यावरूनच कळतंय की तुम्हाला बायको नको आहे, तुम्हाला बायकोची गरज नाही.
जा, तुला काय समजायची समज, समजायची समज, जा. जा चहा कर, आळस आला की तू चहा कर.
नाही काय मी करणार आता. जावा करा तुमचं तुम्ही हातानं. कामाला आणली ना मला, मी काम काय करणार नाही आजपासून, म्हणून दाखवले शेवटी. आता मी माझ्या माझ्या पायावर उभा राहणार, तुमची गरज नाही मला पण आता. लय झालं तुमचं.
लय वेळा गरज पडेल.
तुम्हाला पडेल हो माझी गरज.
हम्म.
प्रत्येक क्षणाला तुम्हाला माझी जाणीव होईल, एवढं लक्षात राहू द्या.
हम्म. हा, हो दे जा.
आता जी तुम्ही स्वतःचं काम करताय ना, म्हणजे तुम्हाला हातात जेवण फिवण, त्यावेळेस तुम्हाला नेमकं माझी आठवण येईल, एवढं लक्षात राहू द्या.
येऊ दे,
हां, त्यावेळेस फक्त मी बघणार आहे.
येऊ दे. जोपर्यंत तू सुधरत नाही तोपर्यंत मी पण असंच राहणार.
ते तर पाहिजे आयुष्यभर.
हम्म.
आता बायकोची कशाला गरज लागते,
तुला करावंच लागेल, जे काही स्वयंपाक आहे ना ते करावंच लागेल, खाय प्यायला घालावंच लागेल.
ती करणारच नाही मी आता. हा, कुठनं खायचं आहे तिथनं खावा. मी माझ्या पुरी कसं बघाय, आम्हाला कसं जगू वाटते तसं जगू.
हम्म. चट घाल की.
आम्ही आमच्या पायावर उभा राहून मी माझ्या पुरींला सांभाळीन.
जा, नको दाव मला.
भ्या नाही दाखवत, सिरियसली बोलते.
हम्म.
मला प्रत्येक ठिकाणी तुम्ही ही जाणीव करून दिली की तुझी गरज नाही आम्हाला, आणि तुमच्या घरच्यांनी सुद्धा दाखवून दिले मला. मग ह्याच्यावरनं मी काय समजायचं ते मी समजलंय आता.
समजलंय ना? बघ मग जा.
कळल लवकरच.